नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ. लगातार आपल्या सगळ्यांना मी मार्गदर्शन करत असते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे का, जुन्या काळामध्ये जेव्हाही लोक तीर्थांना जायचे तर तीर्थ सोबत आणायचे. या तिथं तीर्थक्षेत्री जाऊन सकाळी अभंग स्नान करायचे आणि स्वतः पण पवित्र व्हायचे आणि मनाला पण पवित्र करायचे. लोक म्हणतात ना, गंगा न्हाली की बस झालं, माझे सगळे पाप धुतले जातात. असं असतं का की आंघोळ जर केली नदीमध्ये, गंगे किनारी म्हणा या कुठे पण, तुमचे पाप धुतले जातात? नाही. तुमचं मन जर स्वच्छ नसेल, निर्मळ नसेल तर वरून स्नान करून काहीच फायदा नसतो. म्हणून म्हणतात की तुम्ही जेव्हाही तीर्थक्षेत्री जाता तर तुम्हाला वाईट गोष्टींचा त्याग करावा लागतो. तर आज मी त्याच विषयी बोलणार आहे, कारण खूप जण मला म्हणतात की ताई मन स्थिर नाही आहे, वाद होतात, चिडकेपणा वाढलेला आहे, काय करावं, आम्हाला आमच्या राशीनुसार काही आम्ही करायला पाहिजे का, या असा कॉमन कोणता तरी उपाय सांगा की सगळ्यांनाच आमच्या घरामध्ये आम्हाला लागू होईल. या माझं डोकं, मी मेन घरचं करता धरता आहे, पण माझ्यामध्येच तेवढा कॉन्फिडन्स लेवल नाही आहे, चांगलं होत नाही आहे, मन शुद्ध नाही आहे, मनामध्ये वाईट विचार येतात, असं होतं ना, त्याला म्हणतात आपल्या कुंडलीमधला चंद्रमा मजबूत नसते. मग काय करावं? जसं आता मी एक्झाम्पल देते, मी आता 2 दिवसाआधी ओंकारेश्वर आणि उज्जैनला गेले होते आणि मी ओंकारेश्वरला अभंग स्नान केलं आहे आणि तीर्थ पण सोबत आणलेला आहे माझ्या. मी नर्मदा नदीमध्ये अग्निमाता म्हणजे जसं दिवा लावलाय, स्वतःला 5 मिनिटं तिथं मेडिटेशन केलं आहे, कारण हे जरुरी असतं. जेव्हा तुम्ही करता ना तर तुम्हाला तुमच्यामध्ये जी पॉझिटिव्हिटी आहे ना ते निर्माण होताना दिसत असते. जेव्हाही तुम्ही तीर्थक्षेत्री जाता तर तुम्हाला हे करणं जरुरी असते. मग त्याच प्रकारे मी आपल्या सगळ्यांना सांगते, जर तुमचे कोणते कामं होत नाहीये, तुमच्यामध्ये निगेटिव्हिटी आहे, कॉन्फिडन्स लेवल नाही, तुम्ही कुठे कोणत्याही तीर्थक्षेत्री जा, सकाळचं स्नान करा, तिथे 5 मिनिटं बसून मेडिटेशन करा, त्यानंतर सूर्य भगवानांना तिथं जल द्या तुमच्या हाताने आणि 3 वेळा तुम्हाला पाण्यामध्ये बुचकी मारायची आहे. जेव्हा तुम्ही तिसरी मारता आणि मारता मारता तुम्हाला काय म्हणायचं आहे, हर हर गंगे. काय म्हणायचं आहे, हर हर गंगे. हा मंत्र तुमच्यावर काम करेल. आणि तिसरं झाल्यानंतर सूर्य भगवानांना जल द्या, तुम्हाला बघा तुमच्यात रिझल्ट दिसेल. जेव्हा तुम्ही बाहेर निघता, आल्यानंतर तिथे तुपाचा एक दिवा लावायचा आणि तो त्या पाण्यामध्ये अर्पण करून द्यायचा अग्निमातेला. आणि तुम्ही जल घरी आणताना तुमच्या घरच्या पाण्यामध्ये मीठ टाकून शुक्रवार दिवशी म्हणा, सोमवारी म्हणा, सोमवार चांगला दिवस आहे, त्या पाण्यामध्ये थोडंसं ते पण गंगाजल टाकायचं आणि आंघोळ करायची. बिमारचा माणूस असेल त्याच्या अंगावर पाण्याचा शिडकावा या त्याला थोडंसं तीर्थ म्हणून द्या, याने तुम्हाला खूप चांगले रिझल्ट दिसतील. हर हर गंगे म्हणजे तुम्ही साक्षात गंगा मातेला तुम्ही तुमच्या अंगावरती पाणी घेताय आणि गंगा मातेला सांगत आहे की मला क्लीन कर. पाणी म्हणजे काय असते, मनाची शुद्धता होत असते. म्हणून हा उपाय सगळ्यांनीच करा. तुम्हाला काय रिझल्ट येतात मला नक्की सांगा.